श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र.
सिल्लोड इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रमाणपत्रांचं वाटप. छत्रपती संभाजीनगर इथं टोयोटा किर्लोस्करच्या प्रकल्पाबाबत सामंजस्य करार आणि जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत चालू आर्थिक वर्षासाठी सातशे त्र्याहत्तर कोटी नव्वद लाख रुपयांच्या खर्चाला मान्यता.
या आणि इतर घडामोडींविषयी ही माहिती.
सिल्लोड इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना प्रमाणपत्रांचं वाटप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नुकतंच करण्यात आलं. रक्षाबंधनाच्या सणापूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात दोन महिन्यांचे पैसे जमा होणार असल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. मराठवाड्याचा दुष्काळ निवारणासाठी नदीजोड प्रकल्पाचा प्रस्ताव तसंच वॉटरग्रीड प्रकल्पाचं पुनरुज्जीवन, विविध उद्योगांची उभारणी आदी विषयांवरही त्यांनी भाष्य केलं. या कार्यक्रमापूर्वी सिल्लोड शहरातून मुख्यमंत्र्यांची मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत एकोणऐंशी हजार दोनशे सहासष्ट महिलांची नोंदणी झाली आहे. छत्रपती संभाजीनगर इथल्या ऑरिक सिटीमध्ये टोयोटा किर्लोस्करचा इलेक्ट्रिक आणि हायब्रीड कार्सची निर्मिती करण्याबाबतचा प्रकल्प उभारण्यात येणार आहे. या संदर्भातला सामंजस्य करार नुकताच करण्यात आला. या नियोजित प्रकल्पासाठी वीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार असून आठ हजार थेट आणि आठ हजार अप्रत्यक्ष असे सुमारे सोळा हजार रोजगार निर्माण होणार आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या नवीन पाणी पुरवठा योजनेसंदर्भातली आढावा बैठक उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या योजनेची कामं गतीनं पूर्ण होण्यासाठी महानगरपालिकेच्या हिश्श्याच्या निधीसाठी राज्य शासन मदत करेल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी गेल्या वर्षाचा आर्थिक अहवाल सादर करण्यात आला. तसंच दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी सातशे त्र्याहत्तर कोटी नव्वद लाख रुपयांच्या खर्चाला मंजुरीही देण्यात आली. गेल्या आर्थिक वर्षात झालेल्या सहाशे बहात्तर कोटी अकरा लाख सदोतीस हजार रुपयांच्या खर्चाला यावेळी मान्यता देण्यात आली. दरम्यान सिल्लोड सोयगाव तालुक्यातल्या जलसंधारण प्रकल्पांचा पालकमंत्री सत्तार यांनी आढावा घेतला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जलसमृद्धी गाव अभियान राबवण्यात येत असून या अभियानाअंतर्गत गावातील जलस्रोतांच्या पुनर्भरणावर भर दिला जाणार असल्याचं जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सांगितलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत छत्रपती संभाजीनगर इथं शिवसंकल्प मेळावा पार पडला. भारतीय जनता पक्षाचे माजी उपमहापौर राजू शिंदे यांनी या कार्यक्रमात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. ज्येष्ठ विचारवंत लेखक शेषराव चव्हाण यांनी लिहिलेल्या चार पुस्तकांचं प्रकाशन छत्रपती संभाजीनगर इथं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते झालं. यानंतर पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी आरक्षणाबाबत सरकारनं सर्वांशी सुसंवादाची भूमिका ठेवावी ही आपल्या पक्षाची भूमिका असल्याचं म्हटलं आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील विमानतळाच्या विस्तारीकरणाच्या कामाला लवकरच सुरुवात होणार असल्याचं खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी सांगितलं आहे. विमानतळ विस्तारीकरणासंदर्भात आढावा बैठकीत ते बोलत होते. विस्तारीकरणाच्या कामासाठी एकशे एकोणचाळीस एकर जमीन संपादित करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. बालविवाह रोखण्यासाठी व्यापक प्रमाणात जनजागृती करण्याचं आवाहन छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी केलं आहे. बालविवाह रोखण्यासाठी टोल फ्री क्रमांक दहा नऊ आठ, गावातील दर्शनी भागावरील भिंतीवर लिहिणं, इयत्ता दहावी तसंच बारावी अनुत्तीर्ण विद्यार्थिनींचं प्रबोधन करणं आवश्यक असल्याचं त्यांनी नमूद केलं.
मराठा आरक्षण आंदोलनाअंतर्गत काढण्यात आलेल्या महासंवाद शांतता रॅलीचा छत्रपती संभाजीनगर इथं समारोप झाला. मराठा बांधव मोठ्या संख्येनं या रॅलीत सहभागी झाले होते. छत्रपती संभाजीनगर इथल्या कृषी विज्ञान केंद्रात आंबा उत्तम कृषी पद्धत या विषयावर एक दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला. शंभराहून अधिक शेतकऱ्यांनी या प्रशिक्षणाचा लाभ घेतला. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या अर्थसहाय्यातून एक लाख मराठा उद्योजक घडवल्याच्या संकल्पपूर्तीनिमित्त कन्नड इथं मेळावा घेण्यात आला. महामंडळाच्या माध्यमातून होतकरू तरुणांना अर्थसहाय्य देऊन त्यांना उद्योजक घडवत असताना मराठा समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी महामंडळ आणि शासन कटिबद्ध असल्याचं महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी यावेळी सांगितलं. वस्त्रोद्योग आयुक्तालयानं घेतलेल्या राज्यस्तरीय वस्त्रोद्योग विणकर बक्षीस योजनेचा निकाल गेल्या महिन्यात जाहीर केला. पैठणी साडी वाणात छत्रपती संभाजीनगर इथले गिराम तालेब कबीर यांनी तयार केलेल्या ब्रोकेड पैठणी साडीनं पहिला क्रमांक पटकावला. हिमरुशाल वाणात छत्रपती संभाजीनगर इथले इब्रान अहमद कुरेशी यांनी पहिला तर फैसल इस्तियाक कुरेशी यांनी दुसरा क्रमांक पटकावला. छत्रपती संभाजीनगरच्या सातारा देवळाई परिसरात निर्माण केलेल्या संकल्प वनराईला जागतिक पातळीवरील एन्व्हायरोकेअर ग्रीन अवॉर्ड दोन हजार चोवीस हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्कारासाठी सात देशातील विविध गटातून पासष्टहून अधिक प्रस्ताव आले होते. राष्ट्रीय अवयवदान दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर इथल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय घाटीमध्ये जनजागृती फेरी काढण्यात आली. पालकमंत्री अब्दुल सत्तार, घाटी रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांच्या उपस्थितीत निघालेल्या या फेरीनं शहराच्या विविध भागातून मार्गक्रमण केलं. कारगिल विजय दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर इथं या युद्धातल्या हुतात्मा सैनिकांच्या प्रतिमांना पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.